बराबर है,
होते हुए. मगर अनवर भाई से जब मिले हम रात के टाइम पे ग्यारह बजे, तो अनवर भाई ने पूरा घर की जैसा पूरा कंडीशन बताई और उन पे पूरा भरोसा दिखा कर मैं उनके साथ दो तीन बाजार करते हुए यहाँ पर पहुँचा और फर्स्ट टाइम उनकी खरीदी ऐसी करा जैसा मेरा छोटे भाई की वैसा खरीदी कर कर दिया अनवर भाई ने. और इंशाल्लाह इसके बाद मैं एक गाड़ी भरकर अनवर भाई के हाथ पर लेके जाऊंगा. व्यवहार भी अच्छा लगा और आदमी भी अच्छा लगा.
शुक्रिया. तो खान साहब नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनवर भाई तुमचे बाजाराची उलाढाल या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे आज खास परभणी जिल्ह्यातून आमचे मित्र राजू खान सर नगरसेवक आहे, हे आपल्याकडे गाई खरेदी करण्यासाठी आले होते. तर आज आपण यांना जलाल भाई यांच्या फार्मवरून दोन गाया खरेदी करून दिलेल्या आहे. तर या गायांची किंमत सरासरी दोन लाख पंधरा हजार रुपयाच्या भावाने आपण दोन गायांचा व्यवहार केलेला आहे. हा व्यवहार कसा झाला आपण त्यांच्या स्वतः तोंडाने ऐकून घेऊया. तो सलाम अलैकुम.
वालेकुम सलाम.
तो खान साहब, आपको ये मेरा व्यवहार कैसा लगा?
पहली बात तो मैं अनवर भाई का फेसबुक का फ्रेंड है और अनवर भाई के पास आने के बाद मैं थोड़ा परेशान था, भाई अनवर भाई मिलेंगे कि नहीं मिलेंगे. इतनी दूर से सात सौ किलोमीटर हम रन मारते आए ऐसे औरंगाबाद से होते हुए.
हाँ हाँ बराबर है,
मगर अनवर भाई से जब मिले हम रात के टाइम पे ग्यारह बजे, तो अनवर भाई ने पूरा घर की जैसा पूरा कंडीशन बताई और उन पे पूरा भरोसा दिखा कर मैं उनके साथ दो तीन बाजार करते हुए यहाँ पर पहुँचा और फर्स्ट टाइम उनकी खरीदी ऐसी करा जैसा मेरा छोटे भाई की वैसा खरीदी कर कर दिया अनवर भाई ने. और इंशाल्लाह इसके बाद मैं एक गाड़ी भरकर अनवर भाई के हाथ पर लेके जाऊंगा. व्यवहार भी अच्छा लगा और आदमी भी अच्छा लगा और
शुक्रिया. तो खान साहब, अपन ने जो व्यापार करके दिए ये, तो इसके अंदर आ, तुमको व्यापार कैसा लगा? यानी उसको क्या बोलते हैं, साफ सुथरा व्यापार, खुला खुला व्यापार, हम्म अपनापन.
ये साफ सुथरा लगा, भरोसा भरोसे का लगा और अपना लगा, अपनापन लगा. इसमें कुछ जो व्यवहार है क्या, बहुत सारे लोग व्यवहार करते मगर अंदर कुछ कमीशन रख के करते, मगर अनवर भाई का वैसा नहीं है, क्लियर क्लियर साफ सुथरा व्यवहार.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकरी मित्रांनो, आपला जो व्यवहार आहे ना पारदर्शक आहे. इथे कोणत्याही प्रकारची तुमची फसवणूक होणार नाही किंवा अडवणूक होणार नाही, कोणत्याही प्रकारचे तुमच्यासोबत गैरवर्तणूक होणार नाही. गाई खरेदी करण्यासाठी जर तुम्ही आले ना आपल्याकडं, तर सर्वप्रथम तुम्हाला इथं राहण्याची व्यवस्था केली जाईल. खाण्यासाठी तुमचे हॉटेल आहे इथं आणि राहण्यासाठी आपल्याकडे farm पण आहे आणि लॉज पण आहे, रूम पण आहे आणि फ्लॅट पण आहे. तुम्ही आपल्याकडे निश्चिंतपणे डोळे झाकून येऊ शकता. सर्वप्रथम आपला व्यवहार एकदम पारदर्शक आहे. आपल्याकडून जर तुम्ही गाई खरेदी केली तर एक पाचशे रुपयेप्रमाणे तुम्हाला कमिशन तुम्हाला द्यावं लागेल आणि गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुख्य अंगपडीची गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. गाय खराब लागली तर रिटर्न घेऊ आणि गाईचं सडमुखं निघलं तर एक चौथाईच्या भागाने तुम्हाला परत अमाऊंट तुमची परत देण्याचा प्रयत्न करू. तर अनेक प्रकारचे शेतकरी आपल्याकडे गाई खरेदी करण्यासाठी येत असतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण बाजाराची उलाढाल या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करत चला. इथे तुमची कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही किंवा बळच तुम्हाला गाई तुमच्या माथी मारली जाणार नाही. तुम्हाला सर्व प्रकारे तुम्हाला इथं परवानगी आहे. तुम्ही स्वतः येऊन गाई निवडू शकता आणि गाई निवडल्यानंतर तुम्हाला आम्ही व्यवहार करून देऊ. तर या व्यवहाराची तुम्हाला फी पाचशे रुपयाप्रमाणे आम्हाला द्यावा लागेल. तर पशुपालक मित्रांनो, जास्तीत जास्त बाजाराची उलाढाल या चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमच्याकडे येत चला. तर एक वेळेस तुम्ही निश्चिंत मला भेट द्या. माझा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे आणि त्या नंबरवरून तुम्ही बघून मला कॉल करायचा आहे. माझ्याकडे गाई खरेदी करण्यासाठी आल्यानंतर माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे की आपलं चॅनल भरपूर लोकांनी डिलीट करून टाकलं, कारण ज्या ज्यावेळेस माणसाची प्रगती होती, ज्यावेळेस माणूस हा लहानातून मोठा होतो, शून्यातून तिची प्रगती होत चालती, तर त्यावेळेस त्याचे विरोधक जास्त होतात. तर असेच काहीतरी प्रवृत्तीचे लोक आहे मार्केटमध्ये. हे मार्केट आहे, आता ज्याची त्याची बिझनेस करण्याची थिअरी आहे. तर काहींना माझा स्वभाव चांगला वाटतो, काहींना वाईट वाटतो. आता हे विचार करण्याची सरणी त्यांच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे त्या लोकांनी माझ्या चॅनलवर रिपोर्ट केले. आज जवळजवळ चार चॅनल डिलीट केले. तर मित्रांनो, तुम्ही शंभर पण चॅनल माझे डिलीट केले ना तरी मला फरक पडणार नाही, कारण माझ्यासोबत शेतकरी मित्र, पशुपालक मित्र आणि पूर्ण महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रामध्ये माझे हिंदू बांधव, मुस्लिम बांधव आणि समाजातले बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार माझ्यासोबत आहे. त्यामुळे मला काळजी करायची गरज नाही. तुम्ही जर माझ्यासोबत असल्यावर तर शंभर टक्के मी कोणत्याही प्रकारे कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही माझ्याकडे या आणि चॅनलला तुम्ही भरपूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून अशा लोकांच्या तोंडावर तमाशा पडेल असं तुम्ही करून दाखवा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मी माझ्या चॅनलमधून जे अनाथ मुलं होते त्यांची आपण मदत करत होतो. त्यानंतर जे गरीब विद्यार्थी होते शाळेतले त्यांना आपण वह्या पुस्तक घेऊन देत होतो, शाळेचे गणवेश, त्यानंतर त्यांना दप्तर, त्यानंतर त्यांना इतर सुखसुविधा. ज्या मुली समजा लग्न झालेलं नाही त्या मुलीचं लग्न आपण आपल्या चॅनलच्या थ्रूमधून आपण इन्कम करून त्यांना देत होतो. तर ह्या चॅनलवर आपण भरपूर प्रमाणात इन्कम करत होतो, म्हणून ह्या लोकांनी आपलं चॅनल बंद पाडलं. कारण समाज कल्याण करणाऱ्या माणसाला विरोध करणारे भरपूर असतात. तर मित्रांनो, तुम्ही शंभर टक्के चांगल्या लोकांची मदत करत चला. प्रगती होत असते माणसाची, नुकसान पण होत असतात. चालतं मित्रांनो, तुम्ही ही गाय बघा, आता ब्लर आणू नको. बघा, या याच्या क्वालिटीचे गाय आहे.
पहिल्या वेतनाची गाय आहे. एक गाय पहिल्या वेतनाची आहे, एक गाय दुसऱ्या वेतनाची आहे. गायीची दूध देण्याची क्षमता बघितली तर बावीस ते पंचवीस लिटर आहे आणि दोन्ही चार चार दात आहे. बघा, हिला ही अलीकडची गाय बघू शकता मित्रांनो. तर ह्या गायीने सरासरी दूध दिलेलं आहे मित्रांनो बावीस लिटर आणि ही आता पहिल्या वेतनाची आहे, अठरा लिटर दूध देण्याची क्षमता ठेवते. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्यवहार आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही बाजाराची उलाढाल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करत चला. तर मित्रांनो, तुमचं मनापासून धन्यवाद करतो. व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. Thank you.